Hello, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे ब्रेडमध्ये स्टफिंग भरून एक वेगळ्या पद्धतीने रेसिपी बनवणार आहोत. मुलांच्या डब्यातही तुम्ही ही देऊ शकता, खूप छान लागते. चला इथे बनवायला घेऊया. इथे मी पावशेर पावटा असा नीट करून घेतलेला आहे आणि त्याला उकडून घेतलेलं आहे. उकडून घेतल्यानंतर त्याला स्मॅश करून घेतलेलं आहे. रेड आणि ग्रीन इथे शिमला मिरची मी कट करून घेतलेली, एक टोमॅटो इथे बारीक चिरून घेतलेला आहे, मुठभर कोथिंबीर घेतलेली, दोन हिरव्या मिरच्या इथे बारीक चिरून घेतलेल्या आहे, एक बटाटा इ सॉरी दोन बटाटे इथे उकडून घेतलेले, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, ब्रेड घेतलेले आहे. असं हे सर्व आपल्या रेसिपीला लागणारं साहित्य आहे. बटाटा पण इथे कुस्करून घेतलेला आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली, एकच पळी इथे तेल टाकलेले आहे. हिरवी मिरची छान याच्यात टाकून फ्राय करत आहे मी आता. त्यानंतर इथे कांदा टाकून घ्यायचा. कांदा पण आपल्याला कलर चेंज होईपर्यंत इथे थोडासा तांबूस कलर झाला की आपण ह्याच्यामध्ये लगेच हिरवी आणि रेड कलरची शिमला मिरची टाकून घ्यायची. ती पण आपल्याला ह्याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायची. इथं काही फारसं तेल आपल्याला लागत नाही, कमी तेलामध्येच ही रेसिपी होते. आता आपण इथे टोमॅटो पण टाकून घेतलेले आहे. टोमॅटो पण ह्याच्यामध्ये पूर्णपणे आपल्याला ह्याच्यामध्ये छान हे बघा इथे शिजल्या गेलेलं आहे. आणि छान हे झाल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये एक चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. तो गरम मसाला पण इथे छान मिक्स झालेला आहे. त्यानंतर आपण इथे चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि मीठ टाकल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं छान. ही रेसिपी मुलांच्या डब्यात तुम्ही देऊ शकता, मुलं आवडीने डबा फिनिश करूनच घरी येतील. आता जो पावटा आपण घेतलेला आहे तो पावटा पण इथे आपण टाकून घेतलेला आहे. त्यानंतर जो बटाटा आपण कुस्करून घेतलेला होता तो बटाटा पण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही अजून बीन्स, कोबी हे पण टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार इथे अजून काही ॲड करू शकता. आता हे टाकल्यानंतर आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आपण इथे छान मिक्स करतोय. इथं काय फारसं आपल्याला तेल पण लागत नाही आहे. त्यानंतर इथे अर्धा चमचा मी इथे चाट मसाला टाकलेला आहे. ह्या चाट मसाल्यामुळे आपली ही रेसिपी खूप चटपटीत होते. आता कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा छान हे मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे आणि हे छान मिक्स करून आपल्याला एक दोन मिनटं ह्याची छान वाफ काढून घ्यायची आहे. आता दोन मिनटांनी तुम्ही बघू शकता इथे छान आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. इथे ब्रेड घेतलेला आहे मी, इथे तुम्ही ब्राऊन ब्रेड पण घेऊ शकता. त्यानंतर ह्याची चारी बाजूची अशी जी किनार असते ती काढून टाकायची.
हे बघा, हे चारी बाजूचे मी किनार काढून टाकल्यानंतर आपण हे जरा प्रेस करायचं. लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला हे हलकंसं इथे पोळी लाटतो ना त्याप्रमाणे दोन्ही साईडने आपल्याला हे लाटून घेतल्यानंतर इथे चीजचे स्लाइस ठेवलेले आहे मी. त्यानंतर इथे मिश्रण ठेवायचं, जेवढं इथे बसेल तेवढं आपण इथे मिश्रण भरून घ्यायचं. आणि आपण आता हे फोल्ड करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी थोडंसं दूध लावून घेतलेले किंवा पाणीही लावू शकता. आणि इथे तिन्ही बाजूनी असं छान प्रेस करून घ्यायचं आहे की हे फ्राय करताना तुटणार नाही. सावकाश करायचे. आता पूर्ण मी असेच बनवून घेणार आहे. हे बघा, इथे हे बनवून झालेले. आता आपण गॅसकडे जाऊया. गॅसवर मी तवा ठेवलेला आहे, रेग्युलर तवा आहे हा पोळ्यांचाच. त्याच्यामध्ये मी बटर टाकून घेतलेलं आहे. बटर टाकल्यानंतर हे ब्रेड जे मिश्रण भरून घेतलेले होते आपण इथे ठेवून लागेल तसं थोडं थोडं ब्रेड हे बटर इथे टाकून घ्यायचं की आपल्या हे बटरमध्ये आपल्याला चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला हे. आता आपण ह्याची साईड चेंज करूया. हवं तर तुम्ही हे पॅनमध्ये पण बनवू शकता. मी रेग्युलर जे आपल्या चपातीचा तवा असतो त्याच्यामध्येच बनवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती खरपूस भाजून इथे झालेलं आहे. तेवढंच खायला पण खूप टेस्टी लागतं. मुलांना आपण नेहमी डब्यामध्ये भाजीपोळी देतो. तुम्ही हे बनवून देऊ बघा, मुलं पूर्ण डबा खाऊनच घरी येतील. लागेल तसं इथे मी थोडं थोडं बटर टाकून घेतलेलं आहे आणि आपल्या इथे छान खरपूस भाजून झालेले. दोन्ही साईड छान खरपूस भाजून झाल्यानंतर आपण हे काढून घेऊया. आणि पुढचे मी असेच ह्याच्यामध्ये टाकून घेतलेले, हे बघा सोडून घेतलेले, ते पण असेच खरपूस भाजून घेतलेले. हवं तसं इथे बटर टाकून घ्यायचं. आणि तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, हा व्हिडिओ शेअर करा. आणि अशा छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.